भाजपा उमेदवार निंबाळकर यांना घरातूनच विरोध होतोय. भावासोबत बहिणीचाही रणजितसिंह यांना विरोध आहे. सुभद्राराजे यांचा धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा आहे. सुभद्राराजे या रामराजे यांच्या भगिनी आहेत. माढा मतदारसंघातील भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या अडचणी वाढताना आपल्याला दिसतायत. रणजितसिंह यांचे भाऊ भाऊबंदकीमध्ये असणारे आमदार रामराजे निंबाळकर, रघुनाथ राजे यांचा रणजितसिंह यांना विरोध आहे. तर आता रामराजे यांच्या भगिनी सुभद्राराजे नाईक निंबाळकर यांनी नुकताच करमाळा येथे जाऊन मोहिते पाटील यांना पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे यावेळी फलटण येथील चाळीस आजी माजी नगरसेवकांचा देखील पाठिंबा सुभद्राराजे यांनी मोहिते पाटील यांना जाहीर केलाय. त्यामुळे अगोदर बंधूंचा तर आता थेट बहिणीचाही विरोध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना होतोय.
भैयासाहेबांना विनंती करण्यास आलो आहोत की आम्ही सगळे आपल्यालाच मतदान करणार आहोत. फलटण शहरात आणि ग्रामीणमध्ये महिला वर्गाला जो त्रास आहे, महिला वर्ग आज सुरक्षित नाही, संध्याकाळी बाहेर पडू शकत नाही, या परिस्थितीत बदल होण्यासाठी भैयासाहेब आपले आम्हाला सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करते आणि पवार साहेबांच्या तुतारीचाच आम्ही प्रचार करणार.